बस. अय पूजा, बाय रे. काय करताय तुम्ही दोघी बहिणी घरात?
काय करणार?
सगळे काम संपले का?
हा.
अरे एखादा फोन करायचा मग घरी या लवकर जेवायला, काय तसलं तुम्हाला कळायचंच नाही. दोघी बहिणी म्हणलं ना डायरेक्ट इसरत राव तुम्ही दुसऱ्याला.
नाही, मी करणारच होते, तुम्ही आले. बोला ना.
कुठे आहे ती?
हाय ना घरात.
बोल तिला.
वैशू.
काय झालं?
किती दिवस सुट्टी मग अजून?
हाय अजून 4-5 दिवस.
आहे ना?
हा.
सासऱ्याचा फोन आला होता, पुरीत लग्न जमवायचं पोरगा बघा म्हणून.
मग काय म्हटलं तुम्ही?
काय म्हणते, डायरेक्ट घेऊन आलोय घरी. ऋषी माझा मित्र, घरी सगळं चांगलं आहे, तुला तर माहितीच किती हो. आणि किती वेळा आला ह्याच्या अगोदर घरी आपल्या?
माहिती आहे, पण डायरेक्ट घेऊन आले घरी.
दाखवायला काय अशी वेळी घरी आलेली आहेच की.
मला नाही करायचं आताच लग्न.
हे घरी सांगायचं ना मग, मला काय सांगते?
मला काय माहिती पप्पांनी तुम्हाला फोन केलता म्हणून.
केलं ना मग ती सांगितलं, त्यासाठीच मी सगळं आता व्यवस्थितपणे चाललंय माझं काम. आणि तुला कोण विचारणार तो लग्न करायचं का नाही? त्यांचं काम आहे लग्न करून देत पुरीचं.
अहो पण मला लग्न करायचंय, मला संसार करायचा, मग माझी मर्जी आहे पाहिजे का नाही?
मग आहे ना मर्जी, मग सांग ना तुझं म्हणणं काय, काय प्रॉब्लेम काय?
नाही, मला आता लग्न नाही करायचं. नाही करायचं, पण मला आताच, मला आधी नोकरी करायची.
आणि नोकरी करणार लग्न झालं ते कुठं नाही म्हणतोय तेव्हा?
नाही, पण मला लग्नाच्या आधीच करायची.
आधी करायची म्हणजे? हे बघ तू आम्हाला नको सांगू, तू या घरच्यांना तू सांग जरा समजून तिला.
मग मला तर सांगितलंच नाही घरी.
काय?
वडिलांनी फोनच केला नाही मला.
अरे मग मला केलाय ना, मग मला खोटं सांगत ना काय तुम्ही? काय जरा कमीच करा डोक्यात.
पण मी म्हणते तुम्हाला कोणी अधिकार दिला एवढा?
अधिकार कोण दिला म्हणजे?
मग आणि नीट बोलायचं काय?
नीट बोल.
हे डायरेक्ट आता उद्या कोणता पण पोरग घेऊन येते आणि तुला हिच्यासोबत लग्न करायचं, ही कोणती पद्धत आहे?
कोणता पण थोडी ओळखीचा आहे तो.
आपण मला नाही ना आवडत.
हा मग नीट बोल ना, मग नीट सांग.
मग तुला तुला कोण आवडतंय मग?
मला कोणीच नाही आवडत, मला लग्नच नाही करायचं.
मग काय लग्नच नाही काय करायचं?
नाहीच करायचं मला लग्न.
तुला प्रॉब्लेम काय नेमकं मला सांग बरं.
अहो गावात एक पोरगी नाही सोडली यांनी, आणि मला हे स्थळ आणले का तुम्ही?
तू 2 दिवसात एवढं चौकशी केला का लगेच त्यांनी पोरगी नाही सोडली आणि काय नाही केलं?
मी माझा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे हा कॉलेजचा.
तुला जर करायचं नसलं ना तसं बोल, पण ह्या त्याच्यावर आरोप नको करतो, मायावर असतोय कायम.
अहो पण इथल्या पोरी तिच्या कॉलेजमध्ये आहे ना.
कोणाचं ऐकते तू राव?
पण नाही करायचं ना मला. माझी
तुला नाही करायचं ना एक काम करतो, बॅग भरून तू निघ बरं. झालं तुझे 2-4 दिवस राहायचे तिकडे तुझ्या घरी जाऊन राहा.
तेच
असं काय बोलताय तुम्ही?
अरे मग
मी आलेले ना तेच बघवत नाही यांना, तुम्हाला.
कोणाला बघवा ना, तू यासाठी चांगलं स्थळ आणलेलं सगळे त्याच्याकडे घरी शेती
अहो पण मग लगेच कशाला एवढं करताय तुम्ही?
एवढं करताय मग हिला कळत ती बोलायची पद्धत बघितलं का? तुमचा अधिकार नाही, हे कोणी बोला सांगितलं असलं?
पण मग त्यांनी मला विचारायला पाहिजे होतं ना घरी पोरग आणायच्या आधी.
हा मग ते विचारायला पाहिजे होतं. तुम्ही पोरग डायरेक्ट घरी घेऊन आले तुम्ही दाखवायला.
अरे मग आलं बघा बोला, तुम्हाला त्याची पण अडचण आहे लगेच तुम्हाला दोघींना, तुम्हाला कमीच करा डोक्यात तुम्ही दोघी पण.
आणि त्याचे आई वडील नाही. हा, कमी आहेत का म्हणजे?
तू एक काम कर, बॅग भरून तू निघ बरं, जा बरं.
हा तुम्हाला माझी अडचणच झाली, निघते मी.
हा उठ तू पण इथून उठ जा.
थांब बाई थांब, वडा निघाला त्या.
ची पद्धत यांची.
नाही तर काय.
तुम्ही नका बोलायचं कसं मला शिकू, तुम्ही उठा बरं, तुम्ही दोघी इथून जा. तू काय पटतंय का?
अहो पण तुम्हाला पटतंय का?
काय करायला पाहिजे बरं तू सांग, काय करू?
तुम्ही पोरग कसं काय घरी घेऊन आले पण लगेच? पहिलं मग मला, अहो पण मग मला सांगा ना तुम्ही की वडिलांचा फोन आला होता काय, डायरेक्ट पोरग घेऊन आले.
अरे मित्र आहे तो माझ्या घरी येणारच ना. अरे मग मी आल्याला चांगल्याच भाषेत सांगितलं की तुझ्या वडिलांचा फोन आला होता आणि तिने तिच्यासाठी चांगलं स्थळ बघायला सांगितलंय. हा मित्र बाबा त्याचं बी लग्न राहिलेलं आहे, चला म्हणलं बाबा काय अडचण काय आहे?
मग मित्र तिथं म्हणते त्याचे लफडे आहेत बाहेर.
आणि मग ह्या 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 तिचं ऐकते का तू? मी आहे नाही तर गावात, गावाच्या वरात होय मी.
मग तुम्हाला काय माहित त्याच्याबद्दल?
तुम्ही जाता शेतात कामाला.
तुम्हाला दोघीला तुम्ही लय PhD केली तर त्याच्यावर तुम्ही लय त्याच्यावर अभ्यास केलाय का?
मग आता पोरी
उठ, तू जर तुला शब्द नाही ऐका ना, तुला जायचं बॅग भरून तू निघ.
त्यांनी ठरवलंच आपलं ऐकायचं नाही, कशाला यांच्या पुढे हे करायचं.
हा जा, हा हा जा, हा जा.
जाते मी माझी.
आणि तू ही आता इथून गेली पाहिजे फक्त 15 मिनिटात.
कस काय गेली पाहिजे? मला नका सांगू ते राहायला आली ना, राहू द्या.
एक काम कर, तू पण तू बरं, तू बी निघते बरं.
तुम्हीच राहा मग एकट्या घरात.
जर ऐकायचं असेल तरच थांबायचं, नाही लगेच निघायचं. बघ लय काय टेन्शन नको घेऊ, हे काय कुठं जात नाहीत तवा.
अरे पण माझ्यामुळे एवढी कशाला भांडणं करायची उगाच.
भांडणाचं नाही रे, ती पोरगी बघितली कशी बोलते आगावानी, तुझं काम आहे ना ऐकून घ्यायचं.
जाऊ दे, चल.
आणि लग्न तो यावरच लावतो, टेन्शन काय घेऊ नको, तिचा बाप काय आपल्या पुढे नाही.
चालतंय, तू आहे म्हणलं नाही काय काळजी.
चल.